Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण प्रत्येक सीझनमध्ये बनवला जाणारा तो म्हणजे आमरस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट असा मी आमरस तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर चला, तर हे बघा, इथे मी आंबे स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेले आहेत आणि 5 मिनटं थंड पाण्यात ठेवलेले होते. तर बघा, 5 मिनटं झालेली आहेत. आता मी आंबे हे कट करून घेणार आहे. जर तुम्हाला जास्त माणसांसाठी आमरस करायचा असेल तर तुम्ही इथे 5 किंवा 6 आंबे घेऊ शकता. 2 माणसांसाठी 2 आंब्याचा आमरस पुरेसा होतो. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी आंब्यांच्या फोडी करून घेते आणि सुरीने आंब्याचा गर काढून घेणार आहे. तुम्ही हाताने देखील आंब्याचा गर काढू शकता, पण अशा पद्धतीने काढायला जास्त सोपा जातो. व्यवस्थित असं पुसून आपल्याला आंब्याचा गर सालीपासून सेपरेट करायचा आहे. तर इथे अशा पद्धतीने मी दोन्ही आंब्याचा गर काढून घेणार आहे. तर बघा, झटपट असा गर आपला एवढा काढून झालेला आहे. 2 माणसांकरता एवढा आमरसचा गर पुरेसा आहे. तर आता यामध्ये मी 3 चमचे साखर ॲड करून घेणार आहे. जर तुमचे आंबे आंबट असतील तर तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. हे आंबे जरासे गोडसर आहे, त्यामुळे 3 चमचे साखर ही पुरेशी आहे. इथे अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये छान बारीक पेस्ट करून घेऊया. जर तुम्हाला आमरस हा पातळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी देखील ॲड करू शकता. इथे मी 5 ते 6 चमचेच आमरसामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि मिक्सरमध्ये छान फाईन पेस्ट करून घेतलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने फाईन पेस्ट आपली झालेली आहे आणि अशा पद्धतीने घट्टसरच आमरस मी ठेवलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.